नमस्कार, Jayshri comedy व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळा मसाला. तर काळा मसाल्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. एकदम आपल्या गावरान पद्धतीने बनवणार आहोत, गावाकडील पद्धतीने. तर त्यासाठी हे बघा, ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या घरगुती मिरच्या घेतलेल्या आहेत बघा, लाल लाल मिरच्या आहे. हे दोन किलो मिरच्या आहे. दोन किलोचा आपण काळा मसाला बनवणार आहोत. याचे देठ काढून चांगल्या उन्हात वाळू घातलेले आहेत. तर इथून इथे बाजारातून आणलेले हे सगळे साहित्य आहे बघा. मिरे, ओवा, लवंग, शहाजिरे, हळकुंड, दालचिनी, फूल या अशा पद्धतीने सगळा मसाला बाजारातून दिलेला आहे. दुकानातून पण आणू शकता. हे हळकुंडही वाळलेले, खसखस, हा तेजपत्ता आणि हे धने. तर दोन किलोला आपण अर्धा किलो धने टाकणार आहोत, एक किलोला पाव किलो धने असं. आणि हा बघा कांदा चिरून वाळवलेला आहे. हा दोन किलो कांदा होता, तर हे वाळवून किती झालेला आहे बघा थोडासा. आपण किलोला एक किलो कांदा टाकतो, तर दोन किलोची चटणी असल्यामुळे दोन किलोच कांदे कापून टाकलेले आहेत. हे खोबरे घेतलेले आहे बघा खिसून, हे अर्धा किलो खोबरे आहे, पूर्ण असं बारीक खिस केलेलं आहे. आता हे आपण सगळे थोडं थोडं तेल टाकून भाजून घेऊ. इथे बघा कढई गरम करायला ठेवलेली आहे. चांगली गरम झाली की आपण पहिले धने भाजून घेऊ. हे बघा अशा प्रकारे हे धने टाकलेले आहेत. यावर एक दोन चमचे तेल टाकू आणि झाऱ्याने असे भाजून घेऊ. धन्याचा खूप सुंदर वास येतो, खूप छान. अशा पद्धतीने होऊ द्यायचे आणि उतरायचे. बघा कांदा टाकलेला आहे. यामध्ये बी एक चमचा तेल टाकू. वाळलेले असल्यामुळे जास्त तेल लागत नाही. चांगल्या प्रकारे भाजून अशा पद्धतीने कांदा भाजून घ्यायचा आणि काढून घ्यायचा. बघा आता आता खोबरं टाकून घेऊ.
ते पण छान लालसर भाजून घेऊ. तेजपत्ता टाकलेला आहे, थोडंसं तेल टाकून चांगला भाजून घ्यायचा. हे सगळे मसाले वेगवेगळे भाजायचे आहे, कारण प्रत्येक वस्तूला वेगवेगळा टाइम लागतो. कोणते थोडं लगेच भाजतात, कोणते थोडा वेळ लागतो, त्यामुळे एकत्र कोणतेच भाजायचे नाही. एक दोन वस्तू अशा सगळे एक एक वस्तू भाजायच्या. भाजायचं आहे अजून चाललाय. कमी गॅसवर भाजून घ्यायचे. हे दिसायला काळे मसाले असतात आणि याला चांगलं लालसर भाजून घ्यायचं, करपू द्यायचं नाही, फक्त लालसर भाजून घ्यायचं. थोडंसं तेल टाकून कमी गॅसवर अशा पद्धतीने. दालचिनीचे पण जरा बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. दालचिनी पण अशा प्रकारे छान लालसर भाजून घ्यायचे. सगळ्या वस्तू दिसायला काळ्या दिसतात, पण थोड्या थोड्या लालसर भाजून घ्यायच्या. याला तेल नाही टाकलं तरी चालते, लगेच भाजतात. ही लवंग टाकलेली आहे, ती पण छान भाजून घ्यायची. हे भाजत आलं की छान त्याचा वास येतो. या सगळ्या मसाल्याला तेल टाकायची काहीच गरज नाही. मिरे टाकलेले आहेत. हे जे बाजारातून आणलेलं सगळं साहित्य आहे ना, ते आधी आणले आणले नीट करून घ्यायचं आणि थोडं उन्हात टाकायचं, म्हणजे छान बारीक पण होतं आणि लवकर भाजलं पण जातं.
हे शहाजिरे आहेत, याला जास्त भाजायला वेळ लागत नाही बघा, पटकन होतं, लगेचच भाजून निघते. थोडंसं लाल झालं की लगेच काढायचं. हा बघा ओवा आहे, याला पण जास्त वेळ लागत नाही भाजायला. राहिले जिरे, जिरेला पण उशीर लागत नाही, जिरे पण लगेच भाजले जातात. याचा बघा लगेच कलर बदलत आहे, कसं दिसतंय. असं झालं की लगेच काढायचं. हे बघा जिरे आहेत, हे पण लागले लगेच लाल लाल व्हायला. शहाजिरे शहाजिरे. ही बघा खसखस आहे, ही पण लाल होईपर्यंत भाजायची. याला पण तेल बिल टाकायची गरज नाही, हाय अशीच भाजून घ्यायची. छान लालसर झाली की लगेच काढायची. हे जे हळकुंड आहेत ना, हे चांगले तेलामध्ये भाजायचे. अशा प्रकारे थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये ते सोडून द्यायचे, म्हणजे ते फुलतात. अद्रक आहे ही, तेलामध्ये गेली की हे फुलते बघा. बघा मोठे होत चाललेले आहे. ते बघा कशी फुललेली आहे, किती मोठे झालेले आहे. टाकली तेव्हा केवढीशी होती, अजून मोठे होत चाललेले आहे बघा की इथं केवढे झालेले आहे. छान तरंगून वर आलेले आहे. तर अशाच पद्धतीने सगळी हळकुंड भाजून, सगळी अद्रक भाजून घ्यायची. हे दोन चार हळकुंड आहेत, ते पण ह्याच्या तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे.
ते पण छान फुलतात. हळकून टाकल्यामुळे हळद टाकायची जास्त गरज पडत नाही चटणीमध्ये. नंतर आपण भाजी केल्यावर आधीच भाजीला कलर छान येतो, म्हणून दोन चार काप होईना पण हळकून टाकायचे. हा सगळेला भा सगळा भाजलेला मसाला सगळा एकत्र करून घ्यायचा असा. बघा, आता हे सगळा ह्या धन्यामध्ये टाकून द्यायचा. असं करून हलवून मस्त एकत्र करून घ्यायचा. आणि मिरच्या भाजून घेऊन मिरच्यामध्ये पण नंतर सगळा मिक्स करून टाकायचा. आता चला मिरच्या भाजूया. अशा पद्धतीने मिरच्या पण लालसर भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजताना खूप ठसका येतो, त्यामुळे तोंडाला बांधायचं. हे बघा, आता मी चटणी कुटायला आलेले आहे. तरी हे चटणी कुटाचं मिक्सर आहे. डंग्यावर कुटत होते पहिले, आता सगळं नवीन नवीन झालेलं आहे. तर हे मिक्सर आहे. ह्या मिक्सरमध्ये दोन चार पाच किलो चटणी लवकरात लवकर कुटली जाते. हे बघा, हे आता थोडंसं तेल टाकून आता डबल एकदा मरदायचं आहे, म्हणजे एकदम भारी चटणी होते पुन्हा. हे बघा, इथं चालू केलेलं आहे मिक्सर कसं, ते बघा उडत होतं म्हणून झाकण ठेवलेलं आहे. हे अशा पद्धतीने मिक्सर आहे. हे आता खाली इथून खाली पडते वरून सारली की. हे बघा, मस्त चटणी झालेली आहे. तुम्ही घरी थोडी असेल तर मिक्सरवर करू शकता, पण जास्त असेल तर घरी करू नका, अशी करून आणा. खूप छान होते बघा. हे बघा, मस्त झालेला आहे मसाला, काळं तिखट मसाला गावरान पद्धतीने करून बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.